पण माझ्या गावामध्ये 100% नुकसान झालेलं आहे.
बोलले ना
भाई, आपण इथं उभं टाकलो, आता जर तुम्ही या झाडाचा माप घेतला तर 10 फुटापासून पाणी गेलेलं आहे.
त्या पिलियरला बघा ना सर, आता बघा पिलियरला पाणी कुठे गेलं आहे तिथे.
सर, मी आदेशाप्रमाणे काम करायला तयार आहे ना, मला काय अडचण आहे?
शिल्लक राहील काय आता? नाही माय, मी काय म्हणतो, नाही आदेश सर तुम्ही
मग इथे सर इथं
सरांना बोलले मी,
एक
सरनं आदेश दिला, विचारा
ठाकरे
मिनिट, एक मिनिट
ना सर.
सरांना बोलले मी परवा दिवशी.
एक मिनिट थांबा.
सर म्हणले प्रत्येक गट 100% घेऊ शकत नाहीत मॅडम आपण.
तहसीलदार साहेब, तुम्हाला मी आता कलेक्टर साहेबाला सांगतो. मला काय म्हणायचंय, तुम्ही काय स्वीकारायचे ते नंतरचा भाग. यांना ऍक्च्युअली जी परिस्थिती गावामध्ये आहे ते मांडू द्या. तुम्हाला त्यात अधिकार नाही काय म्हणायचं. त्यांनी मांडावं, तुम्हाला काय घ्यायचं ते मग आम्ही तुम्ही पाहून घेऊ काय घ्यायचं त्याच्यात. तुम्ही कसे घेत ना, कसे करता ते आम्ही पाहतो. पण यांचं कर्तव्य आहे, यांना तुम्ही अजिबात तशा सूचना देऊ नका. यांना जे आहे तुमची परिस्थिती ते मांडा. आणि यांना काय घरातून कोणाला तुम्हाला नाही ना, यांना नाही ना, कोणाला द्यायचं नाही ना, सरकारला घरातून द्यायचं. आम्ही टॅक्स भरतो, सर्वसामान्य लोक टॅक्स भरतात. शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही जीएसटी लावलेली आहे. काय फुकट काय कोणाला सोडायला का तुम्ही? आम्ही आमच्या हक्काचं मागायलो का भीक मागण झालो, कोणतं काय मागण झालं? त्यामुळे यांनी याचं काम करू द्या आणि यांना बिलकुल तुम्ही असं हे सूचना आताच्या आता काढा.
सर साहेब, एक प्रश्न आहे आमचा.
मी कलेक्टर सुद्धा बोलतो.